नमस्ते मंडळी, राम राम. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये, नाव आहे घरपरपंचा. तर आज मराठमोळा सण गुडीपाडवा आणि ह्या गुढीपाडव्याच्या सणाच्या तुम्हाला सगळ्यांना लाख लाख अशा शुभेच्छा. हा, आणि बघा पाडव्याचा सण म्हणलं की आमच्या गावाकडे कशी तयारी चालू असते. घराला हार तोरण घालून सुरुवात असते. सुरुवातीला घराला तोरण बांधायची, गुढी उभा राहायची. आता गुढी सुद्धा उभी आहे आमच्याकडे बघा. बरं, गुढी उभा केली आणि सकाळी दिवस उगवायच्या आधी आम्ही गुढी उभा करतो. आणि यश दर्शनी सुद्धा आज सणानिमित्त मस्तपैकी असा आवरलेला आहे. हा यश, यशनं बघा काळा कोट घातलाय, पांढरी शर्ट घातलाय.
हाय.
पुन्हा
गुढीपाडव्याच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद फॅमिली तुम्हाला. दर्शन आपल्या फॅमिलीला शुभेच्छा द्या. हा पाणी पिले काय छोट गुढीपाडव्याच्या
गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद बाय फॅमिली. आणि
थांबा थांबा. अं, गुढीपाडव्याच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. रात्रीपासून
हा रात्रीपासून
सकाळपासून सकाळ.
सकाळपासून चला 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 साईडला या. आणि इकडं पूजेचं काय चाललंय बघूया आपण.
थांबा.
पूजेचं चालू आहे इथं कोथमीर नीट करायला ती मदत करून देते आणि आई स्वयंपाक करते. आज तिला म्हणजे आज पाडवा तिला काय करता आलं नाही, सण आहे का नाही आडवा आल्यामुळं.
चालू आमचं.
पूजा काय चाललंय?
चालू आहे कोथिंबीर नीट करायला.
होय, फॅमिलीला आपल्या शुभेच्छा दे की पाडव्याच्या.
गुढीपाडव्याच्या हार्दिक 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 शुभेच्छा.
वा वा वा, छान, धन्यवाद. हेच दर्शन, चला या
दर्शन बाहेर.
Darshan. Where is going my boy? गावाकडं आमच्या सकाळ सकाळ लवकर उठून दिवस उगवायच्या आधी गुढी उभा करते ती. येळूला आधी सकाळी काही तो व्हिडिओ घेणं झाला नाही, कारण सकाळची आवरावरीची तयारी काही वेगळीच असते, त्यामुळं काही जमलं नाही. आणि आजचा स्वयंपाक आईकडं आहे आणि आईला मदत करू लागायला कोण आहे? आईला मदत करू लागायला योगेश भाऊ आले ते. हो, योगेश भाऊला आज पोळ्याचा स्वयंपाक आहे इथं.
आज म्हणलं जाऊ आमच्या सण करायचं नाही, बहिणीकडे खायला तर बहिणीला तायचं करून घालायचं आणि मग
हा,
आपल्याला काय सुधरत नाही, तुम्ही आला म्हणून नाही करायचा नाही
घरी केला आम्ही शिऱ्याचा नैवेद्य धावला, आम्हाला नाही करायचं या वर्षी.
योगेश भाऊला नाही करायचं, भाऊ गेल्यामुळं, म्हणून योगेश भाऊ इकडं आले तर सण करू लागायला.
मला बोलवून घेतलं इकडे जेवायला या म्हणून आहे ना.
आणि मला सुधरत नाही. मी हे तुम्ही आला म्हणून हे असं डाळ ही घातली.
आमटी केली आता भजी करायचे राहिले ते कांदो काटून करून ठेवलाय.
हा. तिकडे काय तळले की अजून तुम्ही?
पापड्या तळले ते.
होय.
ही कोरडे कसल्याच लागते ते जरा, म्हणजे खाल्लं नाही ते पण वास आंबटाची ती त्याची.
हो हो. आणि अजून
पापड तळले ते.
हा,
अं, खाली काय आहे अजून त्याच्या पापडाच्या खाली काय?
पापड पापड चाललंय काय? पापड पापड.
पापड तळले ते.
पुंगळ्या येते त्याच्या खाली.
हो हो.
पोगळ्याच्या.
काय आपल्याला जमत नाही उगं कोणी तर साथीदार असला तर ठीक, नाही तर करतच नाही मी. कुणीकडे येईल तिकडं खायचं, गप बसायचं आपलं. आता काय
नानाचं चालू आहे कोथिंबीर नीट करायला आणि योगेश भाऊ इथं आईला हुंड करून देते ते पुरण भरून.
उंड.
हा, आहे का नाही?
हा.
हुंडच म्हणते ते का?
उंड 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 नाही.
उंड
उ हो नाही उ.
पोळी करपल.
उ उंड उंड.
नाही करत.
अरे फुगते ते की पोळ्या.
कशी फुगली बाय.
हा टाका लागता नाही तेव्हा नसते टाका उडता ना म्हणजे फुटेल.
हम्म.
कशावर टाकू दर्शन उलटाना?
आ भाकरीवरती चपातीवर चपातीवर.
दर्शू बी करू लागते की.
दर्शन मला हात घेऊन.
दर्शन जरा मला तर बोललाच नाही, आडवाच बोलला. आले आले हार घेऊन आलंय आणि ते ज्ञान धर की हार धर की.
अहो
हा, हा. आज मूड खराब होता हो त्याचा.
दर्शन गेल्या वर्षी आपण सगळ्यांनी लालच कपडे घातले ते पाडव्याला बघ. मी हार घेऊन आलेलो आठवतंय का?
हा
आणला आपण कुणाला नाही बाबा.
काय गेल्या वर्षी अजून बाळा बारकाच होता किती.
पाडव्याला आमदा काय नाही ह्यांना दिलंच नाही, कपड्याला पैसे नाही ना काय नाही. पण काय करायचं, असली असती काळजी दर्शन.
हे कुठून आणली ती मोदी कपडे? कवा आणली ती? आता आणली ती काय पाडव्याला?
हे रेट झालं.
मग
गेल्या वर्षी आणले ते मग कसं.
आता मी द्यायचं होतं आलं, पण काय झालं काय माहिती बाबा.
पुरण शिल्लक राहते म्हणजे
नाही की म्हणते की अजून त्यांनी होती की थोडी. जसं सुधरल तसं आहे बाबा हो.
योगेश भाऊ कणिक कशी भरायची दाखवा पुरण.
ते पण असं भरायचं. हे उंडा खाल्लं जाळ ठेवावं लागतं जरा.
पोळ्या बी करायची त्या तुम्हाला.
असं करायचं का नाही?
हा.
बस का फुटतंय एवढं?
होय हो हो का शिंदा.
लय पुरण घालावं तर फुटतंय. कमी पुरण का पोळ्या काय खावटत नाही ते. कणिक नाही चांगली.
कमीच नाही चांगलं.
पोळ्याला कणिक कशी चिकट लागते.
हम्म. पण केलंय आता आपलं वयाच्या मानाने. आई तुझी खायची ती देव म्हणला तर जर जर सणाला कशी आयती खाती ह्या बारीनं तरी कर. हा असंच झालं बाबा. आता गेलं पाटलाच्यातलं बापूच्यातलं आपलं खायचं. आता त्या पाटली निलाच करायचं नाही तर कसं काय करायचं?
योगेश बाबा बसते ते भरून दिले त्यांना आई लाटते बघा.
अजून भजी करायचे ते बघा.
अयो,
राहायला आहे घ्यावा.
आमटी केली इकडं कडे ह्या बघून.
मग गुढीची पूजा करायची काय?
पूजा केली की बाळा?
कवा?
हम्म, कधीच तू नव्हता पूजा करता.
आमच्या भाऊची लय गडबड असायची, सकाळ दिवस उगवायच्या आधी गुढी उभा करायला लावायचं.
हा नाही, नियमच असतो तसा. दिवसांनी हिरवयाला उगवायला तर गुढी उभा राहिली पाहिजे.
नाही, रात्री माझ्या सपनात जात होता.
मग स्वयंपाक बी लेकराचा.
कोण?
हो.
आमचं भाऊ रात्री नानाच्या स्वप्नात आलं.
होय,
हो,
काय म्हणलं?
नानाला चांगलं ओळखायचं आल्यावर.
नाही म्हणलं बाया, मी उठलं की आता पूजा करायला चाललं होतं पाटील. नाही म्हणलं योगेश भाऊला फोनच लावावा तेव्हा.
फुटला का नाही फुटलं का?
नाही मग ते थोडं टाकलं म्हणजे फुटत नाही जास्त.
साखरेच्या पोळ्या चांगल्या केल्या का कडक होत्या. होय.
आता सईद बाळा असेल तुम्ही हा?
हम्म, चैत नाही आता, खात नाही चैत.
हे म्हणते
शिंगणापूरची बाहेर असते ना आता.
हे सया वहिनी
हम्म.
काय करावं आता म्हणलं, मासं खाई आलो येतो येतो म्हणून पुन्हा नाही म्हणलं.
कोण?
सया वहिनी बेंद्र.
आणि आई जाणार आहे तिच्या माहेरला जत्राला, महादेवाच्या जत्राला. कधी आहे गाई जत्रा?
जत्रा आता ही एकादशीला मंडप चढतो, पौ- पौर्णिमा दिवशीच मंडप चढतो तिथला तिथल्या जत्राच्या
म्हणजे आपली सिद्धोबाजी ती संगच असते का?
शिदोबाच्या जत्राच्या आधी पाच दिवस असते.
हम्म. सिद्धोबाला पुनवाला आपला मंडप उतरते ना?
हा चढतो, पुनवाला चढतो त्याच्या आधी
नाही, कोणाला चढतो म्हणून हनुमान जयंती दिवशी चढतो.
ती
हम्म.
मी दरवर्षी उपास करायचो, पण आता होतच नाही बाबा.
एकादशी असते
मी लय करत होतो.
माझ्या माझ्या जत्रा अजिबात नाही.
ती एकादशीला अं, यात्रा असते, लय
पप्पा, आपण पण
हा,
कावडी असते त्या बघायला.
जायचंय बेबळ्याच्या जत्रेला.
ते सिद्धोबाचे मंडप चढतो
कुठं
बेबळ्याच्या जत्रेला आपण पण जायचंय.
इकडं सोन्याचं या येरमाळ्याचं
जाऊ की.
महादेवाच्या कावडी लय
महादेव.
चैतीची येरमाळीची यात्रा फुटते
नाही.
हां.
आणि इकडे ह्याला येते षटपला.
हां.
पप्पा, या माळ्याच्या पण यात्रेला जायचं.
होय, जायचंय की.
आता आता उन्हाळ्यात सुट्ट्या लागल्यावर सगळीकडे यात्रा असणार,
हा, जत्राच.
आता
मग जाऊ फिरायला.
आणि त्या चिखल ठरलं तर कसं आहे माहितीये का, आता पाडवा झाला का तर आता तेल लागतं देवाला.
हम्म. हम्म. हम्म.
पाडवा झाल्यावर तर महिनाभर त्या रानात आवत हाणत नाही ते, ट्रॅक्टर हाणत नाही ते, काय नाही ते बघत नाही ते. आणि नांदा गेलेली लेकी सुद्धा वर्ष ते महिनाभर अशा खात नाही त्या.
आता इथं आमच्या इथं देव
आता नांदा गेलेली लेकी पाहुणे असते का बरं का, तरी पण खात नाही त्या.
आता ही इथं देवाची जत्रा का ना, आता आज पाडवा झाला की जी आईतवारी त्या आईतवारी असते तेव्हा सगळी लेकमाची इथं पाहिजे बाबा.
कुठं
तिथं इथं देवाच्या यात्रेला हो, लय मोठी यात्रा भरती.
तुमची ते खाली मंदिर आहे शे मग
पापड झालं, कुरवड्या झाल्या, भजी राहिल्या तर पोळ्या झाल्या, आमटी झाली आहे मस्तपैकी झणझणीत. मग मंडळीला जेवायला बोलावं योगेश भाऊ आपल्या.
जेवायला बोलू, जेवायचं टायमाला आताच चालू आहे का अजून करायला?
हम्म हम्म. हा तर मंडळी जेवणाची तयारी झालेली आहे आमची. दोन दोन हाताने चुरत नसते दर्शुल्या, एका हाताने चुरायचं, उजव्या हाताने. हा दर्शन जेवाय बसलाय, दोन हाताने चुरायला लागला होता.
नाही, दे इकडे अरे पप्पाला खायचंय की
तूप चांगलं असते खाल्लेलं, ताकद वाढते. हा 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 खावं लागतं पोळी संग बास.
पोळीवर तूप खावं लागतं.
ओके. दर्शन ही दोन हाताने चुरले आणि हात धुवायला गेलाय आता. ती पूजा जेवाय बसली इथं. यश दादा, यश दादा काय घेतलंय तू जेवाय? यशनं नवीन मेनू घेतलाय वेगळाच. हा, त्याला बेसनाची पोळी आणि चपाती आवडते. आई, नाना आणि आम्ही सगळी बसलोय जेवायला.
थंड पाणी.
तुम्हाला
मंडळी तुम्ही सुद्धा जेवायला या.
हे वाटलंच नाही हे
आणि गुढीपाडव्याचा
योगेश भाऊ, हे थंड आहे का पाणी?
हम्म.
द्या
स्वयंपाक बघा पोळ्याचा योगेश भाऊनी आणि आईने कसा केलाय नक्की सांगा. आणि सगळ्यांनी जेवायला या.
ये जेवायला मग.
दर्शन फॅमिलीला बोलू आपल्या जेवायला. एकाच हाताने जेवायचं असतं बाळा. हा तसं गुड बॉय झाला.
ह्या हाताने जेवायचं असतं, ती इकडल्या हाताने जेवतोय.
मी टाकू का?
बाय.
तुम्हाला त्याचे.